मोसंबी आणि कपाशीच्या शेतीमध्ये आंतरपीक म्हणून गांजाची शेती करणाऱ्या दोन शेतकऱ्यांना राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकून अटक केली आहे त्यांच्या ताब्यातून बेचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा चारशे पंचवीस किलो गांजा जप्त केलाय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गोलडगाव नागोणीची वाडी येथे ही कारवाई करण्यात आली आहे अदब सिंग तुळशीराम घुसिंगे जालिन सिंग रुपचंद डेडवाल यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर एनडीपीएस पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय असं काय सांगाल एकंदरी काय कारवाई किती या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नागोण्याची वाडी करमाळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही दोन ठिकाणी छापा घातला असता त्या ठिकाणी एका ठिकाणी तीनशे एकोणनव्वद किलो ओला गांजा आणि त्याच ठिकाणी साधारणतः साडेआठ किलो सुक्का गांजा मिळून आला आणि दुसऱ्या ठिकाणी शेजारीच छापा टाकला असतात त्या ठिकाणी पंचवीस किलो ओला गांजा आणि दीड किलो सुक्का गांजा मिळून आला Uh, सदर ठिकाणी दोन्ही आरोपी हे शेतामध्ये जे आंतरपीक म्हणून एका शेतामध्ये मोसंबी होतं आणि एका शेतामध्ये शेताफळ होतं त्याच्यामध्ये ठिबक सिंचनाद्वारे हे लागवड केलेली होती आणि हे जसं त्यांना डिमांड असेल त्याप्रमाणे त्या जे परिपक्व झालेली बोंडं असतील किंवा पानं असतील ते छाटून ते त्यांच्या काही नेहमीचे गरॅक असतील त्यांना ते विक्री करत होते स्वरूपात साधारणतः आपण आता सध्या दहा हजार रुपये किलो याप्रमाणे मुद्देमालाची किंमत लावतो साधारणतः आपण चारशे चोवीस किलो मुद्देमाल पकडलेला आहे त्यानुसार चाळीस ते बेचाळीस लाखाचा हा मुद्देमाला आहे वर्षभरातली मोठी कारवाई म्हणता येईल का या वर्षातली ही मोठी कारवाई आहे पण याच्या पाठीमागही आम्ही ज्यावेळेस नार्कोटिकच्या केसेस केल्या होत्या आम्ही त्यावेळी जवळजवळ साधारणतः एका एका एक दिवशी आठशे आठशे किलो गांजे आम्ही पकडलेला होता तर साधारणतः ह्या वर्षातली ही मोठी कारवाई आहे आमची किती आरोपी दोन आरोपी पकडलेले आहे आणि तपास चालू आहे आणखी पुढे याच्यामध्ये रॅकेट मिळू शकतं त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे